ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानार्जन शलाकया चक्षुरुन्मिलित येत तस्मै श्री गुरुवे नमः. या संस्कृत सुभाषिताचा अर्थ असा होतो की माझा जन्म एका अज्ञानरूपी अंधकारामध्ये झाला होता, परंतु माझ्या गुरुने मला ज्ञान देऊन माझं जीवन हे प्रकाशमान केलं. अशा गुरूंना मी नमस्कार करतो. ज्या ज्या गुरूंनी माझं जीवन घडण्याकरता ज्ञान दिलं, सहकार्य केलं, इथं येण्यापर्यंत वाट दाखवली, त्या माझ्या सर्व प्राथमिक शाळेतल्या गुरुपासून माझ्या आईवडिलापासून सर्व गुरूंना मी प्रथम वंदन करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ज्यांनी आता सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन केलं ते प्राध्यापक शिंदे सर, माझे सर्व गुरुजन, गुरुबंधू आणि उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर तुमचं मला खूप कौतुक करावं वाटतं. सूत्रसंचलन संचलन करणाऱ्या पाटेकर भाग्यश्री आणि अवघडे सुप्रिया यांनी अगदी कमी कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन स्वीकारलं आणि छान असं सूत्रसंचलन करत आहे. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, असं सुंदर असं गीत सादर करणाऱ्या प्रतीक्षा पाटेकर आणि तिच्या मैत्रिणी त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतो. दुसरं म्हणजे इयत्ता दहावीच्या मुलांनी या कार्यक्रमाची जबाबदारी शिकवली आणि अगदी कमी कालावधीमध्ये उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन केलं. सर्व काही कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, त्यांचेही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि त्यांना मार्गदर्शन करणारे इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक श्रीमान कवाळे सर यांनी कमी कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन सुंदररित्या केलं, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी ज्या चिमुकल्यांनी आपल्या गुरुचं महत्त्व सांगितलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मी या अध्यक्ष या नात्यानं तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. खरं म्हणजे इथं आल्यानंतर कळतं अरे कसं आहे की नाही, इथं आल्यानंतर पाय लटलट कापतात, काय बोलावं ते सुचत नाही, जे काही पाठ केलेलं आहे ते विसरून जात, बरोबर आहे का नाही? आणि मग म्हणून इथं येणं फार महत्त्वाचं आहे. इथं येऊन दोन शब्द बोलणं, आलं लक्षात, दोन शब्द बोलणं हे फार मोलाचं आहे. जे मुलं या ठिकाणी येतात आणि बोलतात खरंच त्यांच्यासाठी एक कौतुकाची बाब असते. सर्व विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आता स शिंदे सरांनी सांगितल्यानुसार पुढील जो आपला कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम हा पेपरलेस व्हावा ही अपेक्षा शिंदे सरांची आहे आणि आपण ज्यावेळेस पुढच्या वेळेस भाषणामध्ये भाग घेणार आहोत, थोडंच करा, शॉर्ट बट स्वीट. काय शॉर्ट बट स्वीट, थोडाच अभ्यास करा आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुमचे विचार मांडा. विद्यार्थी मित्र हो, गुरुबद्दल मी फारसं काही बोलायची गरज उरलेली नाही, कारण आपण सर्वांनी आपल्या जीवनातील गुरुचं महत्त्व स्पष्टपणे सांगितलेलं आहे की गुरु किती महत्त्वाचा आहे. ही अगदी प्राचीन कालापासून गुरुपौर्णिमा हा उत्सव संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. हिंदू धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, जैन धर्म असेल, जे काही भारतीय मूळ धर्म आहेत या धर्मामध्ये गुरुला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण या पौर्णिमे दिवशी व्यासांचा जन्म झाला आणि जी भारतीय संस्कृती आहे, महाभारत असेल किंवा हे चार वेद असेल, या वेदांची निर्मिती व्यासांनी केली. दुसरी गोष्ट, गौतम बुद्धांनी सारनाथ येथे आपल्या पाच शिष्यांना याच दिवशी मार्गदर्शन केलं, उपदेश केला, म्हणून त्याला वर्षावास असंही म्हणतात. अशा विविध अंगांनी गुरुपौर्णिमा ही संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते आणि त्या दिवशी आपल्या जीवनातील गुरुचं स्थान किती मोठं आहे किंवा गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. गुरु हा सर्वांगीण आपला विकास करत असतो. विद्यार्थी मित्र हो, काही विद्यार्थ्यांनी सांगितलं, जो जो आपल्याला शिकवतो तो तो आपला गुरु असतो, जो जो आपल्याला शिकवतो तो तो आपला गुरु असतो आणि ते अगदी खरं आहे. म्हणजेच प्रथम तुमचे जर कोणी गुरु असतील तर तुमचे ते आई आणि वडील हे तुमचे प्रथम गुरु आहेत, हे लक्षात ठेवा. दुसरे गुरु तुम्हाला शिकवणारे शाळेतील हे शिक्षक आहेत आणि तिसरे आपले गुरुच आहेत. म्हणजेच ज्यांनी ज्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे, शिकवतात, ते आपले सर्व गुरु असतात. म्हणून तुमचे जे प्रथम जे गुरु आहेत, कोणच प्रथम गुरु तुमचे? आणि मग आज लक्षात ठेवायचं की उद्या घरी गेल्यानंतर जे तुमचे प्रथम गुरु आहेत त्यांचं सर्वांनी दर्शन घ्यायचं. घेतलं होतं का सकाळी? नव्हतं घेतलं. आता उद्यापासून दररोज आईचं दर्शन आणि वडिलांचं दर्शन घेतल्याशिवाय शाळेत यायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. शाळेत यायचं नाही म्हणजे शाळेत यायचं बरं का, पण लक्ष ठेवून दर्शन घ्यायचं. तर विद्यार्थी मित्र हो, गुरुविषयी खूप काही सांगितलेलं आहे. जो नेहमी ज्ञान देतो, नेहमी जो ज्ञान देतो तो गुरु असतो. जो नेहमी विद्यार्थ्यांची प्रगती पाहतो तो गुरु असतो. जो ज्ञान आणि अंजनाने प्रगल्भता विद्यार्थ्यांमध्ये आणतो तो गुरु असतो. आणि जो घडतो आणि घडवितो तो गुरु असतो.
लक्षात घ्या, जो घडतो आणि घडवितो. शिक्षक हा असा पेशा आहे की आपल्याला दररोज काही ना काही शिकावं लागतं आणि ते शिकलेलं आपल्या विद्यार्थ्यापर्यंत द्यावं लागतं. म्हणजे फक्त संक्रमणाचं काम हे आम्ही करत असतो. जे आम्हाला ज्ञात आहे, जे आम्हाला माहीत आहे ते तुम्हाला देण्याचं काम हे सर्व शिक्षक गुरुजी करत असतात. म्हणून आधी घडावं लागतं आणि पुन्हा घडवावं लागतं, अशी ही गुरुची वृत्ती असते. आणि फार न बोलता गुरुविषयी आपण सर्वांनी गुरुचं महत्त्व जाणलेलं आहे. मी एवढंच सांगेल की आशा ठेवा. काय ठेवा? आशा ठेवा, स्वप्न ठेवा, सुंदर असं स्वप्न बघा आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अहोरात्र मेहनत करा. काय करा? अहोरात्र मेहनत करा. तुम्ही जर मेहनत केली तर तुम्ही निश्चित जीवनामध्ये यशस्वी व्हाल. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की बी the best. काय? Be the best. Be the best म्हणजे सर्वात चांगलं, सर्वोत्तम होण्याचा प्रयत्न करा. जिथे जिथे जाल तुम्ही, ज्या ज्या क्षेत्रात जाल त्या ठिकाणी तुम्ही सर्वोत्तम होण्याचा, पहिल्या नंबरला राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये कुठलीही अडचण येणार नाही, तुम्हाला कुठलीही समस्या येणार नाही, संकट येणार नाहीत. जर तुम्ही इंजिनियर झालात तर उत्कृष्ट असं काम करा. जर तुम्ही डॉक्टर झालात तर उत्कृष्ट अशी पेशंटची सेवा करा. जर तुम्ही शेतकरी झालात तर उत्कृष्ट अशी शेती करा. जर तुम्ही शिक्षक झालात तर उत्कृष्ट असं विद्यार्थ्यांना शिकवा. म्हणजे बी the best. जेथे आपण जाऊ तेथे आपलं नाव आपलं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं पाहिजे याची खबरदारी घ्या. जेणेकरून तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुमच्या आईवडिलाचं नाव, तुमच्या गुरुचं नाव त्या ठिकाणी निघल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मला अध्यक्ष म्हणून बोलण्याची संधी दिली याबद्दल मी या कार्यक्रमाचे आयोजक यांचे खूप खूप आभार आभार मानतो, धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जे जेथे जे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे चौरी श्वेता.
गुरु है तो विश्वास है, गुरु है तो सब पास है, गुरु से ही आस है तो मंजिल की क्या बात है. एक सुंदर सा एहसास है, ना कोई लक्ष्य अधूरा है, सब कुछ अपने हाथ है, गुरु सुंदर साज है, गुरु शिष्य का सरताज है, गुरु वो जो कभी मन की ना हो दे शाम है. गुरु के चरणों को सत सत प्रणाम है. सर्वप्रथम गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गुरुवर्य म्हणजे आपल्या शाळेचे अध्यक्ष श्री माननीय काळे सर यांचे मनपूर्वक आभार. तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख मार्गदर्शक श्री माननीय शिंदे सर यांचेही मनपूर्वक आभार. तसेच सर्व उपस्थित गुरुजन वर्ग व इतर सर्व कर्मचारी यांचे देखील मी आज या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल यांचे मनपूर्वक आभार. तसेच कार्यक्रमासाठी ज्यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली अशा माझ्या वर्गमैत्रिणी पाटेकर भाग्यश्री व अवघडे सुप्रिया यांचे देखील मी आभार व्यक्त करते. प्राची व तिच्या सहकारी वर्गमैत्रिणी गीत घेतल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रस प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद लागतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी प्रस्तावना सांगितलं सांगणारी माझी वर्गमैत्रीण पाटेकर प्रतीक्षा हिचेही मनपूर्वक आभार. ध्येय लांब असले तरी पायाखालची वाट पक्की ठरते. आपले अपयश हे यशाचे बीज असते जे फक्त प्रयत्नांना पाण्यात उगवते. शिकवण, संघर्ष, संयम आणि श्रद्धा हे यशाच्या मंदिरात जाणाऱ्या खऱ्या पायऱ्या आहेत. सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपली कला, आत्मविश्वास आणि प्रतिभा प्रभावीपणे सादर केली, त्याबद्दल विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे मनपूर्वक आभार. कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक यांचे देखील मी आभार व्यक्त करते. कार्यक्रमाला उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे देखील मी आभार व्यक्त करते. ज्यांनी मला आभार प्रदर्शन करण्याची संधी दिली त्यांचेही मनपूर्वक आभार. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते गुरुजनांची साथ. मला मिळालेले सौ सर्व सामर्थ्य प्रोत्साहनाबद्दल मी नम्र आणि कृतज्ञ आहे आणि मी त्याच उत्साहाने आणि दृढ निश्चयाने माझ्या ध्येयासाठी प्रयत्न करत राहण्याचे वचन देते. या गुरुजनांनी वचन देते आणि पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते.